हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ह्या ह्याची हीरवी चिंच आहे बरं का, झाडाची हीरवी चिंच, तिला सोललं नाही काही नाही, त्याचं मी पंचामृत करणार आहे. मी सोलणार नाही, मला न सोललेली आवडते. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे साखर आणि एक दोन सुपारी एवढा मोठ्या सुपारी एवढा गूळ, म्हणजे दोन चमचे साखर दोन चमचे गूळ घातलाय. आणि हे चारच बुटक आहेत चिंचेचे बरं का, मोठे मोठे चार बुटक आहेत चिंचेचे. ह्याला ह्याला ह्या चिंचेच्या ह्याला बुटक म्हणतात बरं का आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात ती मला सांगा. असा एवढा आकडा होता त्याचे केलेली येत आहे पंचामृत करायला. आता हो का, ह्याच्यामध्ये जिरे टाकले, गूळ टाकली, साखर टाकली, हीरवी मिरची टाकली, चिंच टाकली. आता मी कोथिंबीर जास्त टाकायला, मला जास्त कोथिंबीर टाकलेली हे पंचामृत खूप आवडते. आणि हे कच्चंच करायचे आपल्याला, ह्याला फोडणी बिडणी सुद्धा द्यायची नाही, असंच करायचं आता हे. आता हो का, आता हेच मिक्सर जारमध्ये टाकले. आता हे सगळं बारीक करायचं. आता ह्याला चांगलं बारीक करायचं. पाहिजे असेल तर तुम्ही वरून फोडणी द्या, पण मला आवडत नाही म्हणून मी वरून फोडणी देणार नाही, मी तसंच करणार आहे बरं का. ह्याच्यामध्ये आंबट वाटलं तर आणखीन साखर गूळ मिक्स करायचा, आंबट गोड त्याचं पंचामृत करायचं हिरव्या चिंचेचं. आणि पोळीबरोबर, भाताबरोबर, तुम्हाला ज्याच्याबरोबर आवडते त्याच्याबरोबर खायचं, भाकरीबरोबर खूप टेस्टी लागते बरं का, खूप खूप छान लागते. आता हे बघा, हे चिंचेचं पंचामृत अशा प्रकारे झाले बरं का. तुम्हाला दाखवते चमच्यामध्ये घेऊन, इतकं टेस्टी लागत ना, आंबट गोड टेस्टी लागते ना. जास्त आंबट करायचं नाही, साखर पण टाकायची आणि गूळ पण टाकायचा थोडा, का तर नुसता गूळ टाकला तर त्याची टेस्ट येत नाही. आजकाल गूळ गूळ फिका यायला ना, म्हणून थोडी साखर टाकायची. साखर, जिरे, मीठ, हीरवी मिरच्या, कोथिंबीर आणि हीरवी चिंच. बघा किती छान चटणी दिसायला, खूप टेस्टी लागते. तुम्हाला जर ह्याला फोडणी द्यायचं असलं तर थोडे तीळ घाला, जिरे, मोहरी कमी घाला, तीळ, जिरे आणि हिंग टाकून फोडणी द्या. मी अशीच खाणार आहे, मला अशीच आवडते बरं का. माझी जरी हिरव्या चिंचेचं पंचामृत चटणी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझं हे हिरव्या चिंचेचं पंचामृत चटणी कशी वाटली. धन्यवाद.